आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 10 दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवाला उद्यापासून सुरुवात होणार असून गणरायाच्या स्वागतासाठी सर्वत्र जय्यत तयारी होत आहे. महाराष्ट्रात यंदा गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा मिळाल्यामुळे उत्साह द्विगुणित झालेला दिसत आहे आणि त्याच्या तयारीला वेग आला आहे. वर्ध्याच्या महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयाच्या कुलगुरू प्राध्यापक कुमुद शर्मा यांनी काल राष्ट्रपती भवन, नवी दिल्ली इथं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली आणि त्यांना विश्वविद्यालयाच्या शैक्षणिक, शोध आणि सांस्कृतिक उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी जाहीर झालेले राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज मुंबईत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर राज्यपालांनी चैत्यभूमी येथील राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला भेट देऊन अभिवादन केलं. याशिवाय राज्यपालांनी स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक इथं जाऊन सावरकर यांच्या प्रतिमेला पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. विमुक्त जाती आणि भटक्या जमातींच्या नागरिकांना विविध योजनांचे लाभ मिळण्यासाठी आवश्यकता असलेली ओळखपत्रे, शासकीय प्रमाणपत्रे आणि विविध योजनांचा लाभ देण्याकरिता कार्यपद्धतीला आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. या कार्यपद्धतीमुळे प्रवर्गातील घटकांसाठी विविध कल्याणकारी योजना प्रभावीपणे राबविता येणार आहेत. हवामान. येत्या 2 दिवसात विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता असून राज्यात सर्वत्र तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता असल्याचं नागपूर वेधशाळेच्या हवामान वृत्तात म्हटलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.